रामकृष्ण हरी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गणरायांना वंदन करून आणि दत्तगुरुला स्मरून आपण आपला लाईव्ह चालू करत आहे. लाईव्ह सभेच्या या भव्य दिव्य सोहळ्यामध्ये सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. एक नंबर लाईक डन केली, thank you बरं का. आणि नवरात्रीच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लाईव्ह सभा आपण जॉईन केली, एक नंबर लाईक डन केले आणि प्रथमतच आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. धन्यवाद. आपण कमेंट करावा खाली, ही नम्र विनंती आपणास. Thank you. धन्यवाद, धन्यवाद. आला आला वारा. संतोष दादा, स्वागत, हार्दिक अभिनंदन. तुमची आयडी नाही बरोबर?
आला आला वारा संगे पावसाच्या धारा, आठवणी येता सया निघाल्या सासू सुना, सया निघाल्या सासू सुना. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, आठवणी येता सया निघाल्या सासू सुना, सया निघाल्या सासू सुना. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, धारा, धारा. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you. आपण आलात, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो आणि नवरात्रीच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून आणि वहिनीकडून. झालं का आपलं जेवण? कमेंट करून सांगा मला लवकर. आणि या लाईव्हच्या भव्य दिव्य या सोहळ्याच्या मंचावर उपस्थित आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आपणास उदंड आयुष्य देवो, हीच आई जगदंबेकडे मी प्रार्थना करतो. आणि लाईव्ह सभा आपण जॉईन केली त्याबद्दल खूप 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 स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you, thank you, thank you. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, आठवणी येता सया निघाल्या सासू सुना, सया निघाल्या सासू सुना, सया निघाल्या सासू सुना, सया निघाल्या सासू सुना. खूप छान कमेंट, खूप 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 छान. दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला. दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला. Thank you, thank you, thank you. Comment थांबले आहे का? नेटवर्क प्रॉब्लेम आहे का मला? Thank you. नाही, अजिबात नाही, नेटवर्क प्रॉब्लेम नाही, बरोबर चालू आहे, व्यवस्थित लाईव्ह आहे. Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you.
ढोलकीच्या तालावर घुंगराच्या बोलावर मी नाचते, मी डोलते इश्काच्या दरबारात. ढोलकीच्या तालावर घुंगराच्या बोलावर. धन्यवाद. Thank you, thank you, thank you, thank you, thank you. Like, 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 like. लाईकसाठी धन्यवाद, लाईकसाठी धन्यवाद, लाईकसाठी धन्यवाद. धन्यवाद संतोष दादा. Thank you, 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 thank you. मी नाचते, मी डोलते इश्काच्या दरबारात, ढोलकीच्या तालावर घुंगराच्या बोलावर. मोर पिसारा. Thank you, thank you, thank you, thank you, thank you. मनापासून स्वागत, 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 स्वागत. हार्दिक हार्दिक अभिनंदन. अरे वा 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 वा, खूप छान. लाईव्ह सोबत जॉईन केल्याबद्दल खूप छान, खूप छान, खूप छान, खूप छान. तू दिसला आणि मी पाहिले, पाहिले या डोळ्याने. तू दिसला आणि मी पाहिले, या डोळ्याने. आपला भाऊ, वा वा वा, खूप छान. एकच नंबर आयडी, एकच नंबर, सुपर सुपर से ऊपर. 4 number like done, thank you. 1, 2, 3, 4, okay, thank you. मनापासून स्वागत, हार्दिक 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 अभिनंदन. टाळ्यांच्या गजरामध्ये आपलं स्वागत, हार्दिक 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 अभिनंदन. आपला भाऊ, hello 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 hello, मी बाबूराव बोलतोय. हॅलो, मी बाबूराव बोलतोय. Thank you, thank you, thank you, thank you. काळीज हे फाटलं बॉय, काळीज हे फाटलं. 5 number like done, thank you. माझ्या हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं. माझ्या हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं. दिली आरोळी सायंकाळी, अहो काळीज हे फाटलं, माझं काळीज हे फाटलं. हा, माझ्या हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं. मायाताई नमस्कार, नमस्कार. आमच्या बहिणीला का भूतानं झपाटलं? नाही नाही, अजिबात नाही. मायाताई नमस्कार, नमस्कार. या लाईव्ह सभेच्या या भव्य दिव्य सोहळ्यामध्ये आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद मायाताई, खूप छान. लाईव्ह सभेला आल्याबद्दल आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. अगं दिली आरोळी सायंकाळी. धपाटे खाऊ नका, बरं झालं हो. <laughs> धपाटे नाही, रपाटे बसत्यान मला, रपाटे, धपाटे नाही. धपाटे पुढं खायचे, मागून रपाटे पाटील. <laughs> दिली आरोळी सायंकाळी, अहो काळीज हे फाटलं, माझं काळीज हे फाटलं. माझ्या हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं. होती अमावस्याची रात, त्या रातीत झालाय घात. होती अमावस्याची रात, त्या रातीत झालाय घात. कडा कडा वाजवी दात, हिला खायला बिर्याणी भात.
गथिली आरोळी सायंकाळी, अग काळीज हे फाटलं, माझं काळीज हे फाटलं, माझ्या हरणीला कारभारणीला अगं भूताने झपाटलं, माझ्या हरणीला कारभारणीला अगं भूताने झपाटलं. धन्यवाद. मायाताई नमस्कार, नमस्कार, स्वागत. आणि लाईव्ह सभेच्या या भव्य दिव्य सोहळ्यामध्ये आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. चष्मा घातला, भारी वाटलं. Okay, okay. आणि एक संगमनेरची बुलंद तोफ म्हटलं तरी वावगं ठरणार नाही अशा योगिताताई, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. झालं का जेवण? मायाताई हसतात, खूप छान, खूप छान. योगिताताई म्हणतात नमस्कार, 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 नमस्कार. योगिताताई म्हणतात जेवण झाले का दादा? हो योगिताताई, आपलं मायाताई, जेवले का तुम्ही दादा? ओके, ओके मायाताई, झालं माझं जेवण झालं आणि लाईव्हला आलो आहे. म्हणजे बरे सर्वांच्या लाईव्हला गेलो, कमेंट केल्या सर्वांच्या. त्या पुष्पाताईंचा का चालला होता कार्यक्रम, तिथं थोडा वेळ गेलो होतो, 10-15 मिनटं तिथं थांबलो. पुष्पाताईंचं गाणं तिथं हे चालले थोडं चालते आणि तिथं गेल्यानंतर मग आपण लाईव्ह चालू केला आहे. हो. आणि योगिताताई नमस्कार, नमस्कार, नमस्कार. योगिताताई 6 नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद, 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 धन्यवाद. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुये नमः. आणि गणरायांना वंदन करून आणि दत्तगुरूला स्मरून आपण आपला लाईव्ह चालू केला आहे. तर सर्वांचंच लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. नवरात्रीची ही दुसरी माळा आहे आणि आज लाल रंग आहे. धन्यवाद, धन्यवाद, मनापासून स्वागत करतो, धन्यवाद देतो. मायाताई म्हणतात मतदान केलं बरं का? ओके, केलं मतदान, thank you, done done केला विषय. ओके. एकदम भारी गाणं. ओके मायाताई, खूप छान. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. योगिता ताई, आपलं जेवण झालं? धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. खूप छान, खूप छान, खूप छान, खूप छान, खूप छान. अगं साऱ्यांची डेरी ती दूध डेरी, साऱ्यांचा लागलाय लळा. साऱ्यांची डेरी ती दूध डेरी, साऱ्यांचा लागलाय लळा. दूध केंद्राचं ओपनिंग करा अहो आमदार, दूध केंद्राचं ओपनिंग करा अहो खासदार. धन्यवाद, तुमचे सुद्धा धन्यवाद, तुमचं सुद्धा धन्यवाद आमचं स्वागत केल्याबद्दल बरं का. ओके. आदरणीय तेवढ्याच तोलामोलाच्या आणि सर्व यूट्यूबमध्ये ज्यांची ख्याती आहे अशा सर्वांच्या लाडक्या अश्विनीताईंचं सुद्धा स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. आपण सुद्धा लाईव्ह सभेला जॉईन झाल्याबद्दल आपलं मनापासून स्वागत आहे भाऊ दादा, thank you. अर्चनाताई, जेवण झालं का? नमस्कार अश्विनीताई. हां, अश्विनीताई, बरोबर, अश्विनीताई, अश्विनीताईंचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार अश्विनीताईंना नमस्कार केला आहे योगिताताईंनी. योगिताताई, आपलं जेवण झालं? मायाताई, अश्विनीताई लाईक डन, 8 नंबरला ओके. अश्विनीताई नमस्कार करतात. अर्चनाताई म्हणतात नमस्कार. आपलं अश्विनीताई म्हणतात नमस्कार. योगिताताईंना नमस्कार केला आहे. योगिताताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. आणि योगिताताईंची पुन्हा दुसरी कमेंट आहे, श्री गुरुदेव दत्त, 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 गुरुदेव दत्त. खूप छान व्हिडिओ आहे, कमेंट टाकलेली आहे. हो. आणि अश्विनीताई म्हणतात दादा जेवले का? हो अश्विनीताई, माझं जेवण झालंय. सगळ्यांच्याच लाईव्हला जाऊन आलो, मग आपण लाईव्ह चालू केलं आज लेट. हो, सर्वांच्या लाईव्हला गेलो, कमेंट केल्या आणि मग लाईव्ह चालू केला. पण त्यांना काही मी बोललो नाही का आपण लाईव्ह घेणार आहे म्हणून. बोलण्यापेक्षा येतात आपाप सर्वजण. आणि धन्यवाद अश्विनीताई. आणि छान व्हिडिओ अश्विनीताई तुमचे बी. आणि तुम्हाला काय सांगितलं मी, फक्त थोडा ब्लर द्या व्हिडिओला, व्हिडिओ काढताना ब्लर द्या. वहिनी काय करतात? वहिनी झोपल्या, वहिनी झोपल्या. गट वहिनी उठत नाही तिथून आता. वहिनी तिथं गट स्थापना केलेली पुढल्या रूममध्ये, याच्या पुढं एक रूम आहे, त्या रूममध्ये ना गट स्थापना केलेली आहे. देवांचा तिथं आपलं देवघर ते आहे. वहिनी तिथं झोपत्यात, मी इथं झोपतो. <laughs> वहिनी तिथं आतल्या रूमला आणि मी इथं ह्या रूमला सेपरेट डोक्याला. हा, मी इकडं, वहिनी तिकडं, मध्ये भीत आहे. <laughs> Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. खूप छान. अश्विनी ताई, मायाताई गेल्या का? माया लावताना लाव मन भरून, माया लावताना लाव मन भरून, घडीभरासाठी लावू नको. माया लावताना लाव मन भरून, घडीभरासाठी लावू नको. मायाताई, माया लावताना लाव मन भरून, घडीभरासाठी लावू नको ग, घडीभरासाठी लावू नको. माया लावायची ना तर मनापासून लावा, घडीभरासाठी नका लावू, असं म्हणणे आहे. धन्यवाद. हो, वहिनी झोपले आहे अश्विनीताई. खूप छान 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 छान. Thank you बरं का. लाईक झाल्या 10. Thank you, thank you, thank you. Santosh दादा, मग खूप मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. अश्विनीताई, मायाताई आणि योगिताताई आपण आहात का? योगिताताई आपण आहात असले तर कमेंट करा. अश्विनीताई आहे, योगिताताई आपण जर असाल तर कमेंट करा. योगिताताई, दोन कमेंट टाकून जाऊ नका. आणि अश्विनीताई, व्हिडिओला आहे ना ब्लर देत जा. आणि मी काय सांगितलं, आवाज कोणता वापरायचा माहिती लक्षात आहे ना तुमच्या? तेवढा व्हिडिओ टाकून पहा तुम्ही आणि मग मला सांगा किती व्ह्यूज येतात. हो, तुम्ही पहिल्या व्हिडिओपेक्षा तुम्हाला जास्त व्ह्यूज जर नाही आले तर मग मला विचारा. हो, फक्त हा बदल करा, नॉर्मल बदल करा. हां, आणि बरोबर टायमिंगला व्हिडिओ टाकत जा, जास्त नाही टाकायचे. व्हिडिओ टाकायचे तीन, पण व्हिडिओ अतिशय जबरदस्त झाले टाकले पडले पाहिजे. दोन्ही गोष्टी झाल्या पाहिजे. लाईव्ह चालू तर झाल्यानंतर लाईव्ह तर होईल, त्यानंतर यूजसुद्धा आले पाहिजे व्हिडिओला. नुसता व्हिडिओ टाकून काय फायदा नाही. 10 आणि 15 आणि 25 आणि 50, 100, 200 यूजनी काय उपयोग नाही काय. नाही तर मग कॉमेडी व्हिडिओ टाकत जा आत्तापासूनच. कॉमेडी व्हिडिओ टाका म्हणजे चालतील ते. धन्यवाद, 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 धन्यवाद. Thank you, thank you, thank you, thank you. Comment करा. अश्विनीताई आपण आत असलं तर कमेंट करा खाली. वहिनी काय करतात? बॅक.
चला, सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, चॅनलला नवीन असेल सबस्क्रायबर करा, बेल आयकॉन क्लिक करून डबल टॅप करा, लाईक होत आहे. अश्विनीताई, आहात ना तुम्ही का नाही? सरसन फुगन संसारामध्ये चालायचं. हो, आहे ना. सजने कधी जोडीन बोलायचं, सजने कधी जोडीन बोलायचं. सरसन फुगन संसारामध्ये चालायचं, सजने कधी जोडीन बोलायचं, सजने कधी जोडीन बोलायचं. अश्विनी ताई, उपवास नाही तुम्हाला? उपवास नाही का तुम्हाला? उपवास नाही ना? नाही, हो ना. अरे, उपवास नाही, मला बी उपवास नाही बाबा, मी नाही धरत, मी नाही उपवास धरत, मी उपवास धरत नाही. पाऊस झाला तिकडे आज? पाऊस झाला का? दुपारून पाऊस झाला नाही तिकडं? बोला पटापटा पटापटा कमेंट करा. नाही, आज पाऊस नाही का? हो का? मग आज काय भाजी बनवली तुम्ही? आज काय खाल्लं काय तुम्ही आज? अश्विनी ताई, आज काय खाल्लं? आज काय खाल्लं? आज काय खाल्लं? आज काय खाल्ली भाजी? काय भाजी बनवली? हं? होय, काय भाजी बनवली आज? मला कमेंट करा पटापटा पटापटा पटापटा. काय भाजी बनवली? काय काय काय? राणीताई आले आले नाही आज? राणीताई काय आजारी का काय कळना. नाही आज पाऊस. वांगे बटाट्याची भाजी आणि चपाती. वा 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 वा. मग खूप एकच नंबर मग मेनू. वांग्या बटाट्याची भाजी आणि चपाती. वा वा वा, भारी भारी, एकच नंबर.
वांगे बटाटे भाजी आणि चपाती.